श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला अठ्ठेचाळीसावा सर्ग वाचूया. नगरवासिनी स्त्रियांचा विलाप. अशा प्रकारे विषादग्रस्त, अत्यंत पीडित, शोकमग्न व प्राणत्याग करण्याच्या इच्छेने युक्त अशा त्यांच्या नेत्रातून अश्रू वाहत होते. श्रीरामचंद्रांबरोबर जाऊनही ते त्यांना न आणताच परत आले होते, म्हणून त्यांचे चित्त ठिकाणावर नव्हते. त्या नगरवासियांची अशी दशा झाली होती की जणू त्यांचे प्राण बाहेर जाऊ पाहत होते. ते सर्व आपल्या घरी जाऊन पत्नी व पुत्र यांनी घेरले गेले. ते अश्रू ढाळीत होते. त्यांची मुखे अश्रुधारांनी आच्छादित झाली होती. त्यांच्या शरीरावर हर्षाचे कोणतेच चिन्ह दिसत नव्हते. त्यांच्या मनात आनंदाचा अभाव होता. वैश्यांनी आपली दुकाने उघडली नाहीत. क्रय विक्रयाच्या वस्तू दुकानात असून त्यांची शोभा उरली नव्हती. त्यांना ग्राहकच नव्हते. त्या दिवशी गृहस्थांच्या घरी चूल पेटली नाही. स्वयंपाक तर झालाच नाही. हरवलेली वस्तू सापडल्यावरही प्रसन्नता कोण कोणासच नव्हती. विपुल धनराशी सापडली तर कोणाच्या मुखावर आनंद दिसत नव्हता. जिने प्रथमच आपल्या पुत्राला जन्म दिला होता ती माताही आनंदित झाली नाही. प्रत्येक घरातील स्त्रिया आपले पती श्रीरामांना न घेता परत आलेले पाहून रडू लागल्या. दुःखाने आतुर होऊन कठोर वचनांनी त्या आपल्या पतीला टोचून म्हणू लागल्या, जे लोक श्रीरामांना पाहत नाहीत त्यांना घरदार, स्त्री पुत्र, धनदौलत, सुखभोग यांचं काय प्रयोजन आहे? या जगतात एकमात्र लक्ष्मणच सुपुत्र आहे, कारण तो सीतेच्या बरोबर श्रीरामांची सेवा करण्यासाठी त्यांच्या मागं मागं वनात गेला. त्या नद्यांनी, कमलासहित विहिरींनी, सरोवरांनी आवश्यक अवश्यच खूप पुण्य केलं असावं, कारण त्यांच्या पवित्र जलात स्नान करून श्रीरामचंद्र पुढं जातील. ज्यात रमणीय वृक्षावली शोभा पावतात त्या सुंदर वनश्रेणी, मोठ्या सुपीक जमिनीतून जाणाऱ्या नद्या, शिखरांनी संपन्न असे पर्वत श्रीरामांची शोभा वाढवतील. श्रीराम ज्या वनात वा पर्वतावर जातील तिथं त्यांचं स्वागत चांगल्या अतिथीसारखं होईल. ती वनं आणि ते पर्वत त्यांची पूजा केल्याशिवाय राहणार नाहीत.
निश्चित फुलांचे मुकुट धारण करणारे व पुष्कळशा मंजिऱ्या धारण केलेले भ्रमरांनी युक्त असे शो सुशोभित वृक्ष वनात श्रीरामचंद्रांना आपली शोभा दाखवतील. तिथले पर्वत आपल्या इथं आलेल्या श्रीरामांना अत्यंत आदरानं त्वरित उत्तम उत्तम फुलं व फलं अर्पण करतील. ते पर्वत वारंवार नाना प्रकारचे विचित्र झरे दाखवून श्रीरामांना निर्मल जलाचे स्रोत दाखवितील. पर्वत शिखरावर डुलणारे वृक्ष श्रीरामांचं मनोरंजन करतील. जिथं श्रीराम आहेत तिथं कोणतंच भय राहणार नाही अथवा कुणाकडून पराभव होणार नाही, कारण की दशरथनंदन महाबाहू श्रीराम मोठे शूरवीर आहेत. म्हणूनच जोपर्यंत ते आम्हापासून फार दूर गेले नाहीत त्याआधीच आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांचा पाठपुरावा करावा. त्यांच्यासारख्या महात्म्यांच्या व स्वामींच्या चरणांची छायाच आम्हासाठी परम सुखद आहे. तेच आमचे रक्षक, आमची गती व आमचा परम आश्रय आहे. आम्ही स्त्रिया सीतेची सेवा करू, तुम्ही सर्व लोकांनी श्री रघुनाथांची सेवा करावी. अशा प्रकारे पुर पुरवासिनी स्त्रिया दुःखाने आतुर बनून आपल्या पतींना उद्देशून बोलू लागल्या. त्या पुन्हा म्हणाल्या, वनात श्रीरामचंद्र आपल्या सर्वांचा योगक्षेम सिद्ध करतील आणि सीतादेवी आम्हा नारींचा योगक्षेमाचा निर्वाह करतील. इथला निवास प्रीती व प्री प्रतीत यांनी रहित आहे. इथले सर्व लोक श्रीरामांसाठी उत्कंठित झालेले आहेत. इथं राहणं कुणालाही चांगलं वाटत नाही. इथे राहून मन स्वतःची शुद्ध बुद्ध हरपून बसला आहे. अशा या निवासानं कुणाच्या मनास प्रसन्नता वाटेल? जरी या राज्यावर कैकेयीचा अधिकार आला असला तरी तो अनाथासारखाच होऊन जाईल. यात धर्माची मर्यादा राहणार नाही. इथला धनापासून, पुत्रांपासून आमचा लाभ तरी काय? जिनं राजवैभवासाठी आपल्या पुत्राचा व पतीचा त्याग केला ती कुलकलंकिनी कैकेयी आणखी कुणाचा त्याग करू शकणार नाही. आम्ही आमच्या पुत्रांची शपथ घेऊन सांगतो, जोपर्यंत कैकेयी जिवंत राहील तोपर्यंत आम्ही जिवंत असताना तिच्या राज्यात राहणार नाही. इथं आमचं पालनपोषण होत असलं म्हणून काय झालं? ज्या निर्दय स्वभावाच्या नारीनं महाराजांच्या पुत्रास राज्याच्या बाहेर काढलं त्या अधर्मपरायण दुराचारिणी कैकेयीच्या अधिकारात राहून कोण सुखपूर्वक जीवन व्यतीत करील? कैकेयीच्या मूळचं हे सारं राज्य अनाथ व यक्षरहित होऊन उपद्रवाचं केंद्र बनलं आहे. म्हणून एके दिवशी सर्वत्र विनाशच होणार आहे. श्रीरामचंद्र वनवासी झाल्यामुळे महाराज दशरथ जिवंत राहणार नाही. आणखी हेही स्पष्ट आहे की राजा दशरथांच्या मृत्यूच्या पश्चात या राज्याचा लोप होणार आहे. म्हणून तुम्ही आता तसं समजा की आपलं सारं पुण्य समाप्त झालं आहे. इथं राहून आम्हास अत्यंत दुःखच भोगावं लागणार आहे. अशा या अवस्थेत खरं तर विष पिऊन मरावं किंवा श्रीरामांचं अनुसरण करून राहावं अथवा अशा कुठल्या तरी देशात जावं की जिथं कैकईचं नावही ऐकू येणार नाही. खोट्या वराचं निमित्त करून पत्नी व लक्ष् लक्ष्मण यांच्यासहित श्रीरामांना तिथं तिनं या देशातून घालवून दिलं आणि आम्हास भरताशी जखडून टाकलं आहे. आता आमची दशा कसाबाच्या घरी बांधलेल्या पशूंसारखी झाली आहे. लक्ष्मणाच्या ज्येष्ठ भ्रात्याचं श्रीरामांचं मुख पूर्णचंद्रासमान मनोहर आहे. त्यांच्या शरीराची कांती श्याम असून गळ्याचे हाड मांसानं झाकून गेलं आहे. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत. नेत्र कमलांप्रमाणे सुंदर आहेत. ते समोर येणाऱ्याशी मधुर व सत्य वचन बोलतात. श्रीराम शत्रूंचं दमन करतात. ते महान बलवान आहेत. निश्चयानं मस्त गजाप्रमाणे पराक्रमी पुरुषसिंह महारथी श्रीराम भूतलावर भ्रमण करून वनस्थलांची शोभा वाढविणार आहेत. नगरातील नारी अशा प्रकाराने विलाप करून दुःखाने संतप्त झाल्या. त्या अशा जोरदार रडू लागल्या की जणू त्यांच्यावर मृत्यूचे महान संकट आले होते. आपल्या आपापल्या घरात श्रीरामांसाठी स्त्रिया अशा प्रकारे दिवसभर विलाप करीत राहिल्या. हळूहळू सूर्यदेव अस्ताचलास गेल्या गेला आणि रात्र झाली. त्यावेळी कोणाच्याच घरी अग्निहोत्रासाठी अग्नी पेटला नाही. स्वाध्याय व कथा वार्ता झाल्या नाहीत. सारी अयोध्यापुरी अंधकाराने व्यापून गेली. वाण्यांची दुकाने बंद असल्यामुळे तेथे कसलीच हालचाल नव्हती. साऱ्या नगरीचा हास्यविलाप संपला होता. श्रीरामरूपी आश्रयाने रहित अशी अयोध्या नगरी, ज्यातील तारे अदृश्य झाले आहेत अशा आकाशासमान श्रीहीन बनली होती. त्यावेळी नगरवासियांनी स्त्री नगरवासिनी स्त्रिया श्रीरामांसाठी या प्रकारे शोकातूर बनल्या होत्या, जणू त्यांचे सख्खे पुत्र वा बंधू देशातून घालवून दिले गेले होते. त्या अत्यंत दीन भावाने विलाप करू लागल्या. रडता रडता त्या अचेत झाल्या, कारण श्रीराम यांना पुत्रापेक्षा बंधूपेक्षा अधिक होते. तेथील गाणी बजावणी, नृत्य, उत्सव बंद झाले. सर्वांचा उत्साह संपून गेला. बाजारातील दुकाने उघडली नाहीत. या सर्व कारणांनी त्यावेळी अयोध्या नगरी जलहीन समुद्रासारखी सुनी सुनी दिसू लागली. इथे अठ्ठेचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकोणपन्नासावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करून कमेंट करून आपले विचार कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.